चालता बोलता जागर संविधानाचा हा कार्यक्रम घेऊन आपण यशवंतनगरच्या या आठवडी बाजारामध्ये आलेलो होतो आणि यशवंतनगरचे रहिवासी असलेले आमच्या माळशिरस वकील संघटनेचे सभासद सदस्य सन्माननीय आतार साहेब आपल्यासोबत आहेत. आतार साहेब, सगळ्यात अगोदर आपलं पूर्ण नाव साहेब.
ॲडव्होकेट अल्ताफ बादशाह.
ही चालता बोलता जागर संविधानाचा जो आपल्या माळशिरस वकील बांधवांनी सुरू केलेला कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाविषयी आपली प्रतिक्रिया तर आम्ही घेणारच आहोत, परंतु हा संपूर्ण कार्यक्रम आपण लाईव्ह बघितला सर आता, तर ह्या कार्यक्रम आपल्याला कसा वाटला?
सर, खरंच सांगायचं तर सर्वप्रथम <clears throat> Malshiras न्यायालयातील वकील बांधवांनी, त्यामध्ये आपण स्वतः सुमित सावंतजी, भारत गोरवेजी, बाबर साहेब असतील आणि सर्वच वकील मित्रांनी जो काय महाराष्ट्रात, देशात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे तर सर्वप्रथम माळशिरसमध्ये जागर संविधानाच्या या उपक्रमाखाली, या टायटलखाली अशा आशयाचं एक चालतं बोलतं उदाहरण म्हणून जागर करायचा संविधानाचा या उपक्रमालाच, या बुद्धीलाच किंवा या विचारालाच माझा सॅल्यूट आहे. सर्वात महत्त्वाचं काय आहे की भारतीय संविधान ला जोडून ठेवण्याचं काम हे पहा, स्वराज्य निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी प्राणाची आहुती दिली. संविधान लिहिण्यासाठी, सर्व लोकांना एकसंघ ठेवण्यासाठी, संविधानाची निर्मिती करण्यासाठी बाबासाहेबांनी आपल्या पूर्ण आयुष्य वेचलं आणि महात्मा ज्योतिबा फुलेंनी, आज त्यांची जयंती आपण या ठिकाणी साजरी करतोय, महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिक्षणासाठी आपलं सर्व आयुष्य वेचलं आणि त्याचबरोबर ज्यांनी साहित्य निर्माण केलं असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी पूर्ण आयुष्य लोकशाहीर शाहिरी गाऊन लोकांमध्ये समाज प्रबोधन केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या आता भारतीय समाजकारणामध्ये मिसाईल मॅन म्हणून ज्याचं नाव घेतलं जातं ते APJ Abdul Kalam साहेब यांच्याही त्या तंत्रज्ञानाला किंवा त्यांच्या संशोधनाला खरं तर मी सॅल्यूट करतो. ह्या महापुरुषांनी ज्या देशासाठी बलिदान दिलं किंवा देशासाठी आपलं जीवन वेचलं त्या सर्व महापुरुषांना सर्वप्रथम मी नमस्कार करतो, माझा सलाम करतो. आणि जागर संविधानाचा हा कार्यक्रम ज्यावेळेस मी आपला लाईव्ह गेली 2 वर्ष झालं आपण या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धाचं आयोजन केलेलं होतं ऑनलाईन पद्धतीनं.
ते इतक्या मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलं आणि त्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातल्या नव्हे देशातले त्यात लोकांनी तो कार्यक्रम पाहिला आणि त्याला लाईक्स आणि व्ह्यूज इतके प्रचंड मिळाले, लाखोच्या घरामध्ये त्यामध्ये व्ह्यूज मिळाले, लाईक्स मिळाले. खरं तर त्यावेळेस अभिमानानं छाती भरून येते की आपला वकील संघ, माळशिरस तालुका वकील संघ एखादा उपक्रम घेऊन देशाच्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये घेऊन जातो आणि आपले विचार मांडण्याचं काम आपण जागर संविधानाच्या माध्यमातून करताय. रांगोळी स्पर्धा असेल, वेगवेगळे कार्यक्रम असतील, एकांकिका स्पर्धा असतील, अशा पद्धतीनं. आणि आता तर तुम्ही प्रत्येक गावोगावी जाऊन मुलांना बाजारामध्ये जे भाजीपाले विक्रेते आहेत, फळ विक्रेते आहेत, त्यांना तुम्ही प्रश्न विचारून एक 10 ग्रॅम चांदीचं नाणं देताय. ही संकल्पनाच मुळात हे सॅल्यूट करणारे. आणि ज्यावेळेस मी आता आपल्याबरोबर एक तासभर होतो यशवंतनगरच्या बाजारात आणि ते बघितलं की लोकांमध्ये संविधानाबाबतीतलं असणारं अज्ञान किंवा त्या बाबतीतलं नसणारं नॉलेजच अजिबात नाही. मित्रांनो, ज्या संविधानानं सर्व समाज असेल, त्या समाजामधील असणारे घटक असतील, ती लहान मुलं असतील, महिला असतील किंवा वेगवेगळ्या जाती धर्मातील लोक असतील, यांना एकत्रित बांधून ठेवण्याचं काम जर कोणी केले असेल तर ते संविधानाने केलं आहे. आणि संविधानामुळेच आपले भारतीय लोकशाही आजवर टिकून आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या लोकशाहीला टिकवण्यासाठी जो 70-75 वर्षापूर्वी बाबासाहेबांनी तो विचार मनात अंगीकारला होता, जर सर्व समाजाला एकत्रित बांधून ठेवण्याचं काम हे संविधान नावाचं पुस्तक जर करत असेल तर त्या बाबासाहेबांच्या बुद्धीला माझा त्या सर्वप्रथम सॅल्यूट आहे. कारण मित्रांनो, आज समाजामध्ये जर आपण बघितलं की वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या समाजकारणातून, राजकारणातून वेगवेगळे मुद्दे समोर येत आहेत आणि खरं तर त्यामध्ये संविधान हा सगळ्यात महत्त्वाचा घटक, केंद्रबिंदू त्या ठिकाणी ठरलेला आहे.
वकील साहेब, मी थोडंसं डायव्हर्ट करतो. माझा प्रश्न असा आहे की आता हा कार्यक्रम आपण लाईव्ह बघितला, तर हे माळशिरस वकील बांधवांनी जो काही हा उपक्रम सुरू केलेला आहे ह्याच्यामुळं फरक पडेल का लोकांमध्ये?
100% पडत. हे पहा कसं राहतं, कुठं तरी दिवा अगोदर पेटवणं गरजेचं आणि ते तुम्ही ऑलरेडी पेटवलेलं आहे.
मला 100% खात्री आहे, जागर संविधानाच्या माध्यमातून सातत्यानं प्रयत्न केलं, तुम्ही आज बाजारात पोचलाय, उद्या वाड्या वस्त्यावर जर पोचला तर 100% लोकांमध्ये जनजागृती होऊन संविधानासंदर्भातलं असणारं त्यांचं नॉलेज, त्यांचं ज्ञान 100% वाढणार आहे. त्या माध्यमातून लोक जागृत होणार आहेत आणि जागृत झाल्यामुळं सतर्क राहणार आहेत. कारण स्वसंरक्षण करण्याचं बळ किंवा सामर्थ्य संविधानच देतं.
तर अशी सुंदर अशी प्रतिक्रिया या ठिकाणी ॲडव्होकेट अल्ताफ आतार साहेबांनी दिलेली आहे. धन्यवाद सर.